सकाळी सकाळी अवनीला जाग येते. रात्री तिची झोप छान झाल्यामुळे तिला आता फ्रेश वाटत होते. शोल्डरच्या तिथे सुद्धा कमी दुखत होते. तिने डोळे किलकिले करून ओपन केले आणि तिला अगदी तिच्या चेहऱ्याच्या समोर अनिकेतचा चेहरा दिसला. आधी त्याला बघून ती गोंधळली, कारण ती सुद्धा त्याला पहिल्यांदा एवढ्या जवळून पाहत होती. झोपलेले असताना किती शांत दिसतात हे, आणि जागे असले की किती ओरडत असतात माझ्यावर. ती झोपूनच त्याच्या चेहऱ्याचे निरीक्षण करत असते. त्याच्यात पण कसलीच कमी नव्हती. दिसायला खूप हँडसम होता आपला अनिकेतसुद्धा. अवनी तर काही वेळ त्याला पाहण्यातच हरवली. पण जसे तिच्या लक्षात येते की ती तर रात्री बाहेर हॉलमध्ये खाली झोपली होती, मग इथे बेडवर कशी आली? आणि एवढंच नाही तर अनिकेतसुद्धा तिच्यासोबत बेडवर झोपलेला बघून आता ती चांगलीच भानावर येते आणि तडक उठून बसते. म्हणजे यांनी मला पुन्हा उचलून इथे घेऊन आले का? या खडूस मॉन्स्टरचे वागणे मला काही कळतच नाही. कधी कधी असे दाखवतो माझी त्याला खूप काळजी आहे, नाहीतर माझ्यावर ओरडत असतो. मी काय बडबड करत बसली आहे इथे? खडूस जागा झाला आणि त्याने मला असे त्याच्या शेजारी पाहिले तर काय विचार करेल? अवनी उठ बेटा आणि आवर तुझे खडूसचा बॉम्ब तुझ्यावर फुटायच्या आधी. ती हळूहळू खाली उतरते आणि तिचे कपडे घेऊन फ्रेश व्हायला निघून जाते. बाथरूमच्या दरवाजाचा आवाज ऐकून अनिकेतला सुद्धा जाग येते आणि तो डोळे किलकिले करून उघडतो. मस्त बेडवर हातपाय ताणून आळस देतो. त्याच्या लक्षात येते मी रात्री इथेच झोपलो होतो का? आणि तो पण उठून बसतो. म्हणजे मी पूर्ण रात्र बेडवर अवनीसोबत झोपलो होतो आणि ही कुठे गेली आता? लवकर उठली आहे म्हणजे तिला कळलेच असेल मी इथे असा झोपलो होतो म्हणून. हा विचार त्याच्या मनात येऊन जातो. तो जास्त काही न विचार करता खाली उतरतो आणि बाहेर निघून जातो. रोज उठल्यानंतर तो शेतात जाऊन व्यायाम करायचा. अवनीसुद्धा फ्रेश होऊन बाहेर आली. तिला वाटले अनिकेत बाहेर असेल म्हणून तिला ऑकवर्ड वाटत होते, पण तो रूममध्ये नाहीये म्हणून तिला बरं वाटते. ती तिचं आवरत असताना गेले वाटतं व्यायाम करायला. तिचं आवरून झाले तसे ती किचनमध्ये आली आणि नाश्ता आणि जेवणाची तयारी करू लागली. कालपेक्षा तिच्या शोल्डरचे दुखणे कमी असल्यामुळे तिला जास्त त्रास होत नव्हता. तोच अनिकेतसुद्धा आला. त्याने किचनमध्ये डोकावून पाहिले तर अवनी त्याला स्वयंपाक करताना दिसली. तो काही न बोलता त्याच्या रूममध्ये आला आणि आवरायला लागला. अवनीला त्याची घरी यायची वेळ माहिती असल्यामुळे त्याच्या सवयीप्रमाणे तिने चहा टेबलवर आणून ठेवला. तोच अनिकेतसुद्धा त्याचा आवरून बाहेर आला. त्याच्या कपड्यांवरून तरी वाटत होतं की तो फॅक्टरीमध्ये जातोय म्हणून. ती आत किचनमध्ये जाणार की अनिकेत तिला विचारतो, आता पण त्रास होतोय का? तशी ती नाही म्हणून मान डोलावते. ती पुन्हा वळून आत जाणार की तो बेडवर बसत, ते तू घेतलास चहा? आज पण त्याचे हळुवारपणे बोलणे ऐकून अवनीला धक्का बसतो. नाही, ती एवढंच बोलते. तू पण घेऊन घे, तो बोलतो आणि त्याचा कप घेऊन चहा प्यायला लागतो. अवनीसुद्धा आत किचनमध्ये येते आणि कप घेऊन तिथेच चहाचा एक एक सिप घेत ती अनिकेतचा विचार करत असते, कारण कालपासून त्याच्यात झालेला बदल तिने पाहिला होता.
त्याचा चहा पिऊन होताच अवनी त्याच्यासाठी नाश्ता प्लेटमध्ये वाढून बाहेर घेऊन आली. अनिकेत आतासुद्धा प्लेट हातात घेत तिच्याकडे पाहत विचारतो, तू नाही करणार का नाश्ता? तशी ती गोंधळून त्याच्याकडे पाहत, हो करणार ना. आणि ती जायला लागणार की अनिकेत तिला म्हणतो, इथेच बाहेर घेऊन ये तुझी प्लेटसुद्धा. अवनी आत किचनमध्ये जाऊन प्लेट हातात घेते आणि विचार करत असते, बाहेर जाऊ की नको जाऊ. खडूस एवढा प्रेमाने बोलवतोय तर जाते बाहेर, नाही गेले तर ओढून घेऊन जायचा. आणि अवनी प्लेट घेऊन बाहेर येते आणि चेअरवर बसून खायला सुरुवात करते. त्याने सांगितले आणि ती बाहेर आली म्हणून त्याला बरं वाटतं. दोघं नाश्ता करत असतात, पण एकमेकांशी काहीही बोलत नाही. अनिकेतचं खाऊन झाल्यानंतर तो प्लेट उचलून किचनमध्ये ठेवायला जातो आणि पाणी पिऊन अवनीसाठी ग्लासमध्ये पाणी घेऊन बाहेर येतो. पाणी तिच्या शेजारच्या टेबलवर ठेवत ती, मला फॅक्टरीमध्ये जायचे आहे जेवण करायला, दुपारी घरी येईल मी, मला उशीर होईल यायला, तर तू जेवण करून घेशील आणि जास्त काम करू नकोस, आराम कर, येतो मी. एवढं बोलून तो त्याची बॅग घेऊन निघून गेला. अवनी मात्र शॉक लागल्यासारखी त्याच्या पाठमोऱ्या जाणाऱ्या आकृतीकडे पाहत होती, कारण तिचा विश्वासच बसत नव्हता अनिकेतच्या वागण्यावर. पण त्याचे ते हळुवारपणे बोलणे, तिची काळजी घेणे हे कुठेतरी अवनीला आवडत होते. तिने पण तिचा नाश्ता फिनिश केला आणि आत किचनमध्ये जाऊन राहिलेले काम ती आवरू लागली. काही वेळातच तिचे आवरून झाले आणि ती बाहेर आली. आता तिला एकटीला घरात करमत नव्हते. ती TV लावते आणि पाहत बसते. काही वेळाने तिला TV बघून सुद्धा कंटाळा येतो, म्हणून ती TV बंद करून आत बेडरूममध्ये जाते आणि बुक घेऊन बेडवर बसते. मस्त मागे टेकून ती बुक वाचत असते. वाचत असताना कधी तिचा डोळा लागतो तिचं तिला कळत नाही. दुपारी अनिकेतने सांगितल्याप्रमाणे तो 2च्या दरम्यान घरी आला. हॉलमध्ये त्याला अवनी दिसली नाही, म्हणून त्याने किचनमध्ये डोकावून पाहिले तर ती तिथेसुद्धा नव्हती. कदाचित बेडरूममध्ये असेल असा विचार करत तो आत आला तर त्याला अवनी बसल्या बसल्या झोपलेली दिसली. तो तिच्याजवळ जाऊन उभा राहिला आणि तिच्याकडे प्रेमाने तो पाहू लागला. हळूच त्याने तिच्या हातातील बुक ओढले, पण त्याच्या तेवढ्या करण्याने सुद्धा अवनीला जाग आली आणि तिने डोळे उघडताच अनिकेत तिला समोर दिसला. त्याला आता सुद्धा असे जवळ बघून तिने तिचे अंग चोरून घेतले. अनिकेतच्या लक्षात येताच तो सरळ उभा राहतो. ते तू बसून झोपलेली होती आणि बुकसुद्धा हातात होते. ती काही न बोलता खाली उतरते आणि त्याच्याकडे न पाहतच बोलते, ते तुम्ही फ्रेश व्हा, मी जेवण वाढते तुम्हाला. आणि ती किचनमध्ये निघून गेली. एक एक सामान घेऊन हॉलमध्ये आली. ती पण झोपून गेल्यामुळे तिचंसुद्धा जेवण बाकी होते. अनिकेतसुद्धा बाहेर येतो आणि ते दोघं मिळून जेवण करतात. जेवण करत असताना शांत असतात, काहीच बोलत नाही. जेवण होताच अनिकेत अवनीला सामान किचनमध्ये न्यायला मदत करतो. तो आत बेडरूममध्ये जातो तर त्याचा फोन वाजतो. तो फोन घेतो तर पलीकडून आई बोलत असतात. त्याच्या आईंनी गावातील एका माणसाच्या फोनवरून अनिकेतला फोन केला होता. त्यांनासुद्धा अवनीची काळजी वाटत असल्यामुळे त्यांनी फोन केला होता.
अनिकेत आधी आईसोबत बोलत असतो. तिथे काय झाले त्याबद्दल विचारत असतो. त्यानंतर जेवण वगैरे ठीक असते का याबद्दल तो सुद्धा विचारतो. अनिकेत इथे सगळं काही चांगले आहे बघ, पण मला माझ्या अवनीसोबत बोलायचं आहे. मी म्हटले तो दुपारी जेवायला घरी आला असेल म्हणून मी या वेळेला फोन केला, म्हणजे मला अवनीसोबत बोलता येईल. हो हो देतो तिला. आणि तो रूममधून बाहेर येतो तर अवनी त्याला हॉलमध्ये बसलेली दिसते. तिच्यासमोर मोबाईल पकडत आईचा फोन आहे बोल. तशी अवनी आनंदाने फोन घेते आणि आईसोबत बोलत असते. आईसोबत बोलत असताना पप्पांबद्दल सुद्धा विचारत असते. आईंशी बोलताना तिला किती आनंद झाला आहे हे तिच्या बोलण्यातून आणि चेहऱ्यावरून दिसत होते. अनिकेत फक्त तिच्याजवळ उभा राहून तिचे निरीक्षण करत होता. बराच वेळ बोलून त्या दोन्ही फोन ठेवतात. फोन ठेवल्यानंतर अवनी अनिकेतला फोन देते. तो फोन घेऊन पुन्हा आत रूममध्ये निघून जातो. खरं तर त्याची आता फॅक्टरीमध्ये जायची अजिबात इच्छा नसते, म्हणून तो त्याच्या रूममध्ये जाऊन लॅपटॉप ओपन करून काम करत बसतो. अवनीला सुद्धा आश्चर्य वाटतं, पण ती शांत असते. 4-4:30च्या दरम्यान अवनी पूर्ण घरात झाडू मारते. त्यानंतर बाहेरचे अंगणसुद्धा ती झाडते. त्यानंतर अंगणात पाणी शिंपडते. आता खूप फ्रेश तिला वाटत असते. काही वेळाने संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत असते. या एक महिन्यात तिने आईकडून स्वयंपाक शिकून घेतला होता, त्यामुळे आता तिला सगळंच बनवता येत होतं. जेवण झाल्यानंतर ती फ्रेश व्हायला रूममध्ये जाते. फ्रेश होऊन बाहेर आल्यानंतर छान तयारी करते आणि देवाजवळ ती दिवा ती लावत असते. तिने दिवा आणि अगरबत्ती लावताच त्याचा सुगंध पूर्ण घरात दरवळत असतो. त्यामुळे घरातील वातावरण खूप फ्रेश वाटत होते. अनिकेत पण त्याचे काम कंप्लीट करून लॅपटॉप बंद करतो आणि बाहेर येतो तर अवनी त्याला दिवा घेऊन बाहेर जाताना दिसते. रोज त्याची आई बाहेर तुळशीजवळ दिवा लावते, पण आज आई नसल्यामुळे अवनी दिवा लावत होती. ते बघून अनिकेतला खूप छान वाटते. काही वेळाने ते दोघं जेवण करतात. आता सुद्धा अनिकेत तिला सगळं सामान किचनमध्ये न्यायला मदत करतो आणि शतपावली करायला निघून जातो. अवनी पण तिचं सगळं आवरून घेते आणि हॉलमध्ये येऊन तिचे अंथरूण टाकते आणि त्यावर आडवी होते. तिच्या मनात अनिकेतचा विचार चालू होता. त्याचा विचार करत तिचा कधी डोळा लागतो तिला कळत नाही. अनिकेत शतपावली करून आत येतो. दरवाजा बंद करून मागे वळतो की त्याला अवनी हॉलमध्ये खाली झोपलेली दिसते. तो त्याच्या कपाळावर अंगठा घासतो आणि काहीतरी विचार करून तिच्याजवळ येतो आणि तिला उचलून रूममध्ये घेऊन जातो. तिला बेडवर नीट झोपवतो, तिच्या अंगावर ब्लँकेट टाकतो आणि तो फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन आल्यानंतर तो सुद्धा अवनीच्या शेजारी आडवा होतो. काही वेळ तिलाच तो पाहत असतो आणि तिला पाहत असताना त्यालासुद्धा झोप लागते. असे 2-3 दिवसात अवनी हॉलमध्ये झोपायची तर अनिकेत तिला उचलून बेडरूममध्ये घेऊन यायचा.
आणि तिच्या शेजारी झोपायचा. या 2-3 दिवसात अनिकेत खूप शांतपणे अवनीसोबत बोलायचा. जरा म्हणून तिच्यावर ओरडायचा नाही. त्यामुळे अवनीचीसुद्धा त्याच्याबद्दलची भीती हळूहळू कमी होत होती. त्याचे असे हळुवारपणे बोलणे, तिची काळजी घेणे कुठेतरी अवनीलासुद्धा आवडत होते. असंच 5 दिवस कधी निघून जातात त्यांना कळतसुद्धा नाही. आज संध्याकाळपर्यंत आई आणि पप्पा घरी येणार असल्यामुळे अवनीला खूप आनंद झाला होता. तिला तर असे झाले होते, संध्याकाळ कधी होईल आणि आई पप्पा कधी घरी येतील म्हणून. ते येणार म्हणून अवनीने सगळं काही जेवण लवकरच बनवून ठेवले होते आणि त्यांच्या येण्याची वाट ती पाहत होती. अनिकेत फॅक्टरीमधूनच त्यांना घ्यायला जाणार होता. अनिकेतच्या बाईकचा आवाज ऐकून अवनी पळतच बाहेर आली आणि आईंना बघून तिच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली. ती पळतच त्यांच्याजवळ गेली आणि त्यांच्या हातातील बॅग घेऊन त्यांना मिठीच मारली तिने. आई, या एक आठवड्यात मी खूप मिस केले तुम्हाला, ती आईंना मिठी मारून सांगत होती. आईसुद्धा तिच्या डोक्यावरून हात फिरवत, मला पण तुझी खूप आठवण यायची. अनिकेत मात्र त्या दोघांकडे पाहत मनात विचार करत होता, ही नक्की माझी आहे की हिची आई आहे? मी एवढा तिला घ्यायला गेलो तर मला एका शब्दाने म्हटली नाही की अनिकेत तुझी खूप आठवण आली म्हणून, आणि इथे त्या अवनीसोबत मिठी मारून सांगते मला तुझी खूप आठवण आली म्हणून. इथे आपला मुलगा आपल्याला घ्यायला आला त्याचं काही नाही. तो नकारार्थी मान हलवून पुन्हा पप्पांना घ्यायला जायला निघाला. या दोन्ही सासूसुना मात्र हसत आत आल्या. आत येताच अवनीने त्यांच्यासाठी पाणी प्यायला आणले. आई, तुम्ही फ्रेश व्हा तोपर्यंत मी चहा ठेवते. पप्पासुद्धा येतीलच. आणि ती किचनमध्ये निघून गेली. आई 5 दिवस घरी नव्हत्या तरी अवनीने घर खूप छान ठेवले होते. ते बघून आईंना खूप छान वाटले. त्या हसतच फ्रेश व्हायला निघून गेल्या. फ्रेश होऊन आल्या तोवर पप्पा आणि अनिकेतसुद्धा आले. 5 दिवस पप्पांना प्यायला भेटली नसल्यामुळे आज ते त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी जायचा विचार करत होते. तोच अवनी सगळ्यांसाठी चहा घेऊन आली. त्यांनी हसत खेळत चहा पिला. पप्पा तर त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी निघून गेले. अनिकेत त्याचे काम करत रूममध्ये बसला होता. तर अवनी आणि आई 5 दिवसाच्या राहिलेल्या गप्पा मारत होत्या. त्या अशा पद्धतीने बोलत होत्या की त्यांच्याकडे बघून वाटत होते चांगले 5-6 वर्षानंतर त्या भेटल्या आहेत म्हणून. काही केल्या त्यांच्या गप्पा थांबायचे नाव घेत नव्हते. शेवटी वैतागून अनिकेत लॅपटॉप बंद करून बाहेर आला आणि त्यांच्या दोघांकडे पाहत, तुमचे दोघांचे गप्पा मारून पोट भरले असेल तर मला भूक लागली आहे. तशा त्या दोन्ही भानावर येतात. अवनी किचनमध्ये सामान आणायला जाते. तिच्यामागे आईसुद्धा जाणार की अनिकेत आईकडे पाहत, आई तू बस, मी करतो तिला मदत. एवढं बोलून तो आत किचनमध्ये जातो. अनिकेतमध्ये झालेला हा बदल बघून आईंना खूप छान वाटते. म्हणजे तसा तो आईंना मदत करायचा.
पण अवनीला मात्र त्याने मदत केली नव्हती. सगळं सामान तिलाच आणायला सांगायचा आणि किचनमध्ये ठेवायला सुद्धा सांगायचा. पण आज छान बायकोला मदत करतोय ते बघून त्यांना खूप छान वाटते. चला हळूहळू बदल होतोय म्हणायचा. आई हसतच मनात बोलतात. सगळं सामान आणून झाल्यानंतर ते तिघं जेवण करतात. आज तर पप्पांचे काही खरं नसणार नव्हते, कारण एक आठवडा त्यांनी स्वतःला खूप कंट्रोल केले होते. पण आज तर ते मनसोक्त पिणार होते. जेवण झाल्यानंतर अनिकेत बाहेर शतपावली करायला निघून जातो, तर आईंचं सुद्धा प्रवास झाल्यामुळे त्या पण लवकरच झोपून जातात. अवनी मात्र विचार करत तिचे अंथरूण टाकत असते. म्हणजे ती झोपताना तर हॉलमध्ये झोपायची, पण जेव्हा उठायची तेव्हा अनिकेतसोबत बेडवर असायची. ती त्याचा विचार करत झोपून जाते. नेहमीप्रमाणे अनिकेतचे पप्पा घरी आले. अनिकेतने त्यांना जेवायला दिले आणि तो आत आला. त्याला आजसुद्धा अवनीला तिच्या जागेवर झोपलेलं बघून त्याने नकारार्थी मान हलवली आणि तिच्याजवळ जाऊन तिला उचलून आत रूममध्ये घेऊन गेला. तिला नीट झोपवून तो सुद्धा तिच्या शेजारी आडवा झाला. असेच दिवसामागून दिवस जात होते. अनिकेत अवनी एकमेकांशी जास्त बोलत जरी नसले तरी त्यांच्या दोघांच्या कृतीतून ते एकमेकांची काळजी घेत होते. आता त्यांच्या लग्नाला 2 महिने झाले होते. या 2 महिन्यात अनिकेतने अवनीला चांगलेच नोटीस केले होते. तिची साडी नेसून होणारी कसरत तो पाहायचा. तिला खरं तर आधी साडी नेसता सुद्धा यायची नाही, पण तिने आईकडून शिकून घेतली. पण साडीत काम करायला तिची खूप फजिती व्हायची, पण बिचारी काही न बोलता सगळं काही सहन करायची. तिची स्वप्न सोडून ती सकाळी उठून स्वयंपाक करायची. ते झाल्यानंतर आईसोबत शेतावर जायची. पण आई तिला जास्त काम करू देत नव्हत्या. या 2 महिन्यात अवनी आणि तिच्या नणंदबाईंचे सुद्धा बोलणे झाले होते. तिच्या नणंदला सुद्धा अवनीला भेटायचे होते, पण त्यांच्या इथे पण काम असल्यामुळे त्यांना वेळच मिळत नव्हता. त्यात मामी मामी बोलून हैराण करणारे नंदेचे जुळी मुले अवनीसोबत बडबड करत असायचे. अवनीला त्यांच्या स्कूलमधील गोष्टी ते सांगायचे. त्यांच्याशी बोलून अवनीला पण खूप आनंद व्हायचा. असंच आता चैत्र मराठी महिन्यातील पहिला सण गुढीपाडवा जवळ होता. पाडवा म्हणजे आपल्या मराठी लोकांसाठी जणू नवीन वर्षच. त्यासाठी आई शेतात न जाता अवनीसोबत घराची साफसफाईची सुरुवात त्यांनी केली होती. दोघांनी 2 दिवसात पूर्ण घर क्लीन केले होते. आईंनी काही नवीन बेडशीट आणि पिलो कव्हर घेतले होते. ते त्यांनी कपाटातून काढले आणि अवनीने ते हॉलमध्ये आणि मधल्या बेडवर ते अंथरले. आज खूपच फ्रेश त्यांना वाटत होते. दरवर्षीप्रमाणे आईंनी अनिकेतला गुढीसाठी साखरेच्या गाठींची माळ आणि गुढीसाठी एक नवीन साडी आणायला सांगितलेली होती. तो ते घ्यायला जातच होता की आई त्यांच्याजवळ येतात आणि त्याला सांगतात.
तुमच्या दोघांच्या लग्नानंतरचा पहिला सण आहे तर तुमच्या दोघांसाठी सुद्धा नवीन कपडे घेऊन ये. तसा तो गोंधळून आईकडे पाहतो. असा पाहू नकोस, लग्नानंतर अवनीचा या घरातील पहिला सण आहे आणि तुमचे लग्न ज्या परिस्थितीत झाले आहे हे सुद्धा सांगायची गरज नाही. तेव्हापासून तर आतापर्यंत ना तू अवनीला काही आणले ना मी तिला काही घेतले आहे. म्हणून आज तू अवनीला सुंदर अशी साडी घेऊन ये. वाटल्यास पैसे घेऊन जा माझ्याकडून. आई प्रश्न पैशांचा नाहीये, काळजी करू नकोस, मी आणतो आम्हाला कपडे. आणि असं काही आहे का आम्ही दोघांनीच नवीन कपडे घालायला हवे म्हणून? तू आणि पप्पासुद्धा नवीन कपडे घालू शकतात ना? यावर आई काहीच बोलत नाही. अनिकेत सकाळीच घरातून बाहेर पडतो. आई पण त्याच्या कामात व्यस्त असतात. आई आणि अनिकेतचे बोलणे झाले होते त्याबद्दल अवनीला काहीही माहिती नव्हते. अनिकेत काहीतरी विचार करत फॅक्टरीमध्ये येतो. त्याचे काम कंप्लीट करतो आणि पुन्हा बाहेर जायला निघतो. त्याला तिथे जायचे होते तिथली एक ऑर्डर असल्यामुळे तो ती ऑर्डर घेतो आणि घरी जायला निघतो. पण त्याला आईचे सकाळचे बोलणे आठवते आणि तो पुन्हा काहीतरी विचार करत त्याची बाईक वळवतो आणि त्याचे काम करतो. त्याचे काम होताच तो घरी जायला निघतो. घरी जाता जाता त्याला उशीरच होतो. आई आणि अवनीचा स्वयंपाक रेडी असतो आणि त्या देवाजवळ दिवा लावत असतात. तोच अनिकेतसुद्धा आत येतो. तो आत येत असतो आणि अवनी तुळशीजवळ दिवा लावायला बाहेर जात असते की त्या दोघांची नजरानजर होते. त्यांची नजरानजर होताच अवनी खाली पाहत बाहेर निघून जाते. ती जाताच अनिकेतसुद्धा आत येऊन त्यांच्या रूममध्ये जातो. आज पूर्ण दिवसात त्याची खूप दगदग झाल्यामुळे तो अंघोळ करायचा विचार करतो आणि त्याचे कपडे घेऊन तो बाथरूममध्ये जातो. देवपूजा झाल्यानंतर आई अवनीला सांगतात, अनिकेत आला आहे, जा जाऊन जेवायला बोलवून ये त्याला आणि पाणीसुद्धा घेऊन जा, पाणीसुद्धा पिले नाहीये त्याने. अवनी त्याच्यासाठी पाणी घेऊन जाते. ती रूममध्ये यायची आणि अनिकेत बाथरूममधून बाहेर यायची एकच वेळ होते. त्या दोघांची नजरानजर होते. पण अनिकेतला असे बघून त्याच्या अंगात गोड शिरशिर येते. कारण त्याने फक्त खाली टॉवेल गुंडाळला होता. वर त्याची चमकणारी बॉडी पाहून तर अवनीचे भानच हरपते. म्हणजे याआधी असलं काही घडले नव्हते. अवनी अंघोळ करून रूमच्या बाहेर गेली की रूममध्ये जातच नव्हती. म्हणून अनिकेत निवांतपणे त्याला पाहिजे तसे आवरत होता. पण आज पहिल्यांदाच असे झाले होते, ते पण अनिकेतने आज संध्याकाळच्या वेळेला अंघोळ केली होती म्हणून तिला आपल्याकडे असे एकटक पाहताना बघून तो किंचित गालात हसला आणि वळून टी-शर्ट घ्यायला कपाटाजवळ गेला. कपाटाच्या दरवाजाच्या आवाजाने ती भानावर आली. ती गोंधळून इकडे तिकडे पाहत, आज हे मला काय झाले होते? असे कसे मी त्यांना असे पाहत होते? अवनी मनातच बोलत होती. तोच आईंचा बाहेरून आवाज येतो, अवनी अनिकेत येताय ना जेवण करायला?
हो आई. अवनी एवढंच बोलते आणि साईडच्या टेबलवर ग्लास ठेवून बाहेर जायला लागते. तोच अनिकेत तिला आवाज देतो, अवनी थांब. तशी ती जागच्या जागीच थांबते. काय वाटतं तुम्हाला, अनिकेतने अवनीला का थांबवले असेल? त्याने खरंच तिच्यासाठी काही आणले असेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.